चालताना सगळा मॉप घ्या.
करण्यात आलेले आहे, कितीचा निधी देण्यात आलेला आहे आणि काय काय सुविधा?
आज अ, दिवाळा गावामध्ये स्मशानभूमीची अवस्था खूप वाईट होती आणि इथे आता लोकवस्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. शेवटी तुम्हाला कॉलनीतले लोक सुद्धा इथे येतात, त्यामुळे जवळजवळ चार कोटी अडतीस लाखाचा निधी दिलेला, पण आता इथे येऊन बघितल्यावर ते काम वाढलेलं आहे आणि पाच साडेपाच कोटी खर्च येईल आणि अत्याधुनिक अशी चांगली सेवा उपलब्ध ही जेटी होईल. नव्या मुंबईमध्ये मॉडेल असेल ही पीस आणि चांगलं काम करून त्यांना पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, सुशोभीकरण, एम एक्स लावून सगळं सी सी टी व्ही सगळं बसून ही, आणि ते बाजूला वेतोबाचं देऊळ आहे त्याचंही सुशोभीकरण केलं जाईल. आता आम्ही चाललोय, अ, शंकराचं मंदिर आहे दिवाळा गावात, त्या मंदिराच्या अवतीभोवती सुशोभीकरण, तिथे एक प्लॉट रिकामी आहे त्याचं सुशोभीकरण करून तो मंदिराला ग्रामस्थांना जेवणासाठी, भजन कीर्तनासाठी उपलब्ध करून देणार आहे. त्याचं सुद्धा काम आता मी जाऊन पाहणी करून ते काम मी इथं देणार आहे.